घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त 16,999 मध्ये. आम्ही देत आहोत 10 वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा 30% 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा 20% 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर 9322370497, 9307461059.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव तालुका शेतकरी सहकारी बायोशुगर कारखाना लिमिटेड, तासगाव या संस्थेची निवडणूक बिनविरोध. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री व गृहमंत्री स्वर्गीय आर. आर. पाटील व माजी खासदार संजय काका पाटील यांनी एकत्रित येऊन 25/3/2008 रोजी स्थापन केलेल्या व तासगाव तालुका कार्यक्षेत्र असलेल्या या संस्थेच्या 2025 ते 2030 या कालावधीकरिता झालेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी 13 जागांसाठी 13 अर्ज आल्याने संस्थेची निवडणूक बिनविरोध झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी सौ वर्षा पाटील व सहकारी अधिकारी श्रेणी 1 श्री ए. के. चव्हाण यांनी जाहीर केले आहे. आमदार रोहित पाटील व माजी खासदार संजय काका पाटील यांच्याशी चर्चा विनिमय करून संस्थेचे माजी व्हाईस चेअरमन अजय काका पाटील व निमणीचे माजी उपसरपंच आर. डी. पाटील यांनी संस्थेची निवडणूक बिनविरोध होण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यानुसार सर्वसमावेशक नवीन संचालक मंडळाची निवड झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. नूतन संचालक मंडळामध्ये अजय रामराव पाटील, सुखदेव भीमराव पाटील, बाळासाहेब बाबासाहेब पाटील, विलास पांडुरंग पाटील, सदाशिव आत्माराम जाधव, नवनाथ विठोबा पवार, जनार्दन कृष्णा खराडे, नवनाथ जगन्नाथ मस्के, अरुण अंतू खरमाटे, विलास सोन्याबापू साळुंखे, खंडू दिनकर होवाळे, सौ मंगल राजकुमार जोतराव, सौ उल्का दिलीप माने यांचा समावेश आहे. मका व अन्य पिकांवर प्रक्रिया करून उपपदार्थ अगर उत्पादने तयार करणे, मिश्र खते व औषधं तयार करणे व त्याची विक्री करणे, शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाची योग्य भावाने खरेदी करणे आदी उद्देश असलेल्या या संस्थेचे कामकाज गेल्या काही वर्षापासून ठप्प होते. संस्थेचे वसूल भाग भांडवल व शेअर अनामत पोटी सुमारे 46 लाख रुपये जमा आहेत. या रकमेची सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये गुंतवणूक केली आहे. निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांचा नूतन संचालक मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी आर. डी. पाटील, संस्थेचे लेखापरीक्षक अजय गुरव, संस्थेचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.